नमस्कार, आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास. एनजीओच्या नावाखाली खंडणीचे रॅकेट राज्यात सुरू असून लवकरच अशा प्रकारच्या एनजीओवर कारवाई होणार असल्याचा इशारा मुख्यमंत्र्यांनी दिला. मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत श्रेया धारगळकर यांनी केलेल्या धार्मिक टिप्पणीवर बोलत होते.
धारगळकर ह्या मॅटराचेर म्हाका दिसता कुंकळेंतल्या लोकां खातीर कुंकळेंतले जे सगळे म्हाजन आसात, शांतादुर्गा देवी लयराईचे जे सगळे धोंड आसात हांच्या बद्दलूय तांणी अपशब्द वापरलो. सगळ्यांत पयल्यात पयलीं श्रेया धारगळकर आनी अशा पद्दतीचे कोण जे अपशब्द वापरता त्या सगळ्या लोकांचो हांव निशेध करता. एनजीओच्या नांवा सकयल हांच्यांनी ज्या पद्दतीची लोकांक आपूण मदत करता म्हणून लोकां कडल्यान पयशे घेवन अशा पद्दतीचे वेगवेगळी कृत्यां सुरवात केल्ली आसा. हांव पर्टिक्युलर मनीस अशें म्हणना, सरकार हांकां कोणाकूच वगी रावचो ना. त्या खातीर काल बरी गजाल हांवें इन्स्ट्रक्शन्स दिल्या उपरांत आमच्या पुलीस डिपार्टमेंटान श्रेया धारगळकाराक कुंकळेंतल्या मॅटरांनी अरेस्ट केलें, ताका सगळीं सॅक्शन्स लायली. ताज्या उपरांत बिचोलेच्याय पुलीस स्टेशन पुलीस स्टेशनाचेर ताजी केस रजिस्टर्ड करून घेतली, ताका उरलेली सगळी सेक्शन लायली. ताका चार जून पर्यंत ज्युडिशियल कस्टडी आयल्या. हातूंतल्यान एक गोंयांत बरी मॅसेज गेली किंवा अननेसेसरी पर्सनल आसतलें, सामाजीक आसतलें, सांस्कृतीक आसतलें किंवा आमच्या वेगवेगळ्या सांस्कृतीक विशयाचेर सोशल माध्यमांतल्या प्लॅटफॉर्मा वयल्यान जायतो उठ्ठालो आनी जायते उलयताले. हेका एक रोख लागली, लोकांक समज गेलो की अशा पद्दतीचे उलयत जाल्यार सरकार हाज्या फुडें वगी रावचो ना. आनी हांव परत एकदां सगळ्या जाणांक वैयक्तीक सुद्दां अशा पद्दतीन जे सोशल मिडियाचे म्हणजे आज लोकांक मोबायल काडलो काय एक व्हिडियो काडलो काय टिका केली सगळ्या हेजेर सुरवात जाल्ली आसा. त्या खातीर वैयक्तीक आसतली, सार्वजनीक आसतली, सांस्कृतीक आसतली, सामाजीक आसतली, ह्या विशयाचेर बेजबाबदारपणान वक्तव्य करची न्ही. आनी बेजबाबदारपणान वक्तव्य केली आसत जाल्यार हांचेर कोणीय येवन केसीस रजिस्टर्ड करच्यो. ह्या सगळ्या जाणांक ताचेर केसीस रजिस्टर्ड करून एकॉर्डींग टू the law ताजेर कायद्यान एक्शन घेतली वयतली. म्हाजें तर इवन दो म्हणणें आहा की जेन्ना ह्या श्रेया धारगळकरा सारकेले अशा पद्दतीचे वेगवेगळी वक्तव्यां करता ताजेर ज्या पद्दतीची कडक कारवाई जितकी जातली तितकी कडक कारवाई सरकार करतलें. सरकार देवी लयराईच्या बाबतींत हांव वैयक्तीक देवी लयराईचोय भक्त, देवी कुंकळकारणीचोय भक्त, ताज्या खातीर अशा पद्दतींतल्या ह्या वक्तव्या ही सहन केन्नाच करचे ना. आनी हाज्या फुडें खंयच्याय धर्माच्या बाबतींत, not only the Hindu, Hindu, Muslim, Catholic हे लोक अशा पद्दतीन धर्माच्या मदीं आनी लोकांच्या मदीं तिडो निर्माण करपाचो प्रयत्न करता ते सरकार सहन करचें न्ही. हाज्या फुडें उरलेली जी एनजीओच्या नांवान जी बेश्टी टिका करता तांच्यांनीय बी समज धरून रावचो, तांकांय सरकार वगी रावचें ना अननेसेसरी टिका केली जाल्यार. That's all.
त्याच प्रमाणे दोतोर पळय आतां एनजीओच्या नांवान वेगवेगळ्यो गोश्टी चलता आनी आयज असो सूर एक उमटलो वयता की ह्या एनजीओचेर तांकां खंय तरी टर्म्स अँड कंडिशन घालपाची गरज आसा की तेंच्यांनी कार्य कशें करचें हेजेर.
एनजीओच्या नांवाचेर आपूण खंय तरी एखादी सोसायटी रजिस्टर्ड करता आनी कोरोनाच्या नांवान आपूण चार जाणांक हें वांटलें म्हणटा आनी आपूण व्हडलो एनजीओ म्हणून दाखयतात. हांगासर एनजीओच्या नांवाचेर थोडी वैयक्तीक जे हे आसात पळय, एनजीओ खूब बरें काम करपी गोंयान आसात, नो डावट अबावट it. वेगवेगळीं स्कुलां चलयतात, हॉस्टेल चलयतात, बट he वैयक्तीक जी एनजीओ चलयतात ही समाजाच्या भल्या खातीर न्ही, आपल्या भल्या खातीर. त्या खातीर अशा बाबतींत जर आसत जाल्यार तेजेरूय बी म्हणजे हांव under which I P C section तांकां जर अशा पद्दतीन कृती केली आसत जाल्यार बूक करपाकूय म्हाजें सरकार फाटीं फुडें पळोवचें ना. तांकांय नॉर्म्स जे आहा पळय, एकदां पुलीस डिपार्टमेंट आनी सोसायटी रजिस्ट्रेशन हांच्या कडेन उलोवन हाजेर योग्य ती कारवाय जी आसा पळय ही करपाकूय लायतलो.
त्याच बरोबर वैयक्तीक रित्या जे अशे एनजीओ फुडें सरता तेंचे.
वैयक्तीक रित्या एनजीओचेर आळो बसप गरजेचें आसा. स्वताच्या फायद्याक आपल्याच घरांतलीं दोन नांवां घालून एनजीओ काडटात आनी लोकांच्या अशा सोशल मिडियाच्या माध्यमाचेर उलोवपाक सुरवात करतात. लोकां कडल्यान खंडणी वसुली करपाची बऱ्याच जाणांच्यो कंप्लेनी आयल्यात. तुजें काम आपूण सॉल्व करता, लोक भंयान सोशल मिडियाचेर बेश्टे पान म्हणून तो इश्यू रिजॉल्व करपाक वयता. म्हाजें तर म्हणणें खंयसरूच हांकां न भिता तांच्यांनी कंप्लेन रजिस्टर्ड करप, सरकार हेंचेर योग्य ती कारवाय करतलो.
Thank you.
चलो.
Imagine Panaji smart city development लिमिटेडच्या नेतृत्वाखाली smart city mission E V bus उपक्रमांतर्गत एकशे एकसष्ट बस स्टॉप अधिसूचित करण्यात आले. हे बस स्टॉप उभारण्याचं काम अद्याप हाती घेण्यात आले नसले तरी कला अकादमीच्या समोर उभारण्यात आलेल्या बस स्टॉपमुळे हे बस स्टॉप कसे असतील याचं एक उदाहरण पाहायला मिळतं. प्रथमदर्शनी हे बस स्टॉप अजून एक भ्रष्टाचाराचे उदाहरण असल्याचं दिसतंय. काही दिवसांपूर्वी खुद्द सरकार पक्षातील मंत्री आणि पणजीचे आमदार बाबूश मोन्सेरात यांनी याला पुष्टी दिली होती. या प्रकरणी त्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून चौकशीची मागणीही केली होती. मात्र अद्याप या प्रकरणी चौकशी झालेली नाही.
बसपाची सिस्टम पळयत जाल्यार ही एक स्कॅम कसो बसपाक तेका एक यंग कोण आसत जाल्यार ओके आसा, जाणटे बी कोण आसत जाल्यार तेका बॅकबोनाक बी त्रास आसा, तेंकां खूब प्रॉब्लेम्स आसात. हांगा पळयत जाल्यार ती एक तिकेट कावंटर आसलेलो, हो सध्या तरी तो तिकेट कावंटर खंय पावलो तो खबर ना, बट सध्या हेचो एक डस्टबीन म्हणून यूज जाता. हांगा एक एक्चुअली डस्टबीन आसपाक जाय आसली ती डस्टबीन ना हांगासर. ती सीसीटीव्ही प्रोविजन आसात, सीसीटीव्ही हांगा लास्ट टायम आमी पळयले तेन्ना आसलेले, बट आतां ती सीसी सीसीटीव्ही दिसत ना. ते काडून व्हेले काय कोणी चोरले ते खबर ना. आमी आतां आसा कला अकॅडमी मुखार. स्मार्ट सिटीचे वर्क हे सदांच चर्चेन आसता. आतां आमी तुमकां दाखयता स्मार्ट सिटीचे स्मार्ट बस स्टॉप, जे करोडो रुपये खर्च करून स्मार्ट सिटीचे स्मार्ट बस स्टॉप जे केल्ले आसात तेतून कसो स्कॅम केल्लो आसा तो तुमकां दाखयता. हो आसा स्मार्ट सिटीचो स्मार्ट बस स्टॉप.
हो अजून हेचें काम ऑलमोस्ट कंप्लीट जाल्लें आसा. हांगा बसपाची सिस्टम पळयत जाल्यार ही एक स्कॅम कसो बसपाक तेका एक यंग कोण आसत जाल्यार ओके आसा, जाणटे बी कोण आसत जाल्यार तेका बॅकबोनाक बी त्रास आसा, तांकां खूब प्रॉब्लेम्स आसात. सेकंड थिंग आसा, हे नेविगेटर स्क्रीन आसा ती काय अजून बसोवंक नाका, बसयली ती कोण येयली खबर ना. हांगा पळयत जाल्यार ती एक तिकेट कावंटर आसलेलो, तो सद्या तरी तो तिकेट कावंटर खंय पावलो तो खबर ना, बट सद्या हेचो एक डस्टबीन म्हणून यूज जाता. हांगा एक एक्चुअली डस्टबीन आसपाक जाय आसली ती डस्टबीन ना हांगासर. करोडो रुपयाचो खर्च करून हो केल्लो बस स्टॉप हे असले प्लास्टीक स्टिकर्स लावन तेका एक थुकी लायला कशी दिसता. सेकंड पळयत जाल्यार हे स्टिकर्स आसात ते सगळे लोकांनी फाडून उडयल्ले आसात, पेंटींग बी काडलेले आसात. इम्पॉर्टंट गजाल म्हटल्यार सद्या आतां पावसाचो सिजन सुरू जाता, तेका पळयत जाल्यार सायडीच्यान कांयच प्रोटेक्शन ना. म्हाका दिसता रस्त्यार जशे रेनकोट्स आनी छत्री घेवन रावचें पडटा तशेंच हांगासर रेनकोट आनी छत्री घेवनूच रावचें पडटलें. तेका एक्चुअली सायडीच्यान कांयच प्रोटेक्शन ना. सेकंड जे आसा ती लायट्स घातलेली आसा, ते लायट्स काय अजून तेजे पेटनात. तेच्या फुडें आसा ती सीसीटीव्ही प्रोविजन आसा. सीसीटीव्ही हांगा लास्ट टायम आमी पळयले तेन्ना आसलेले, बट आतां ती सीसी सीसीटीव्ही दिसत ना. ते काडून व्हेले काय कोणी चोरले ते खबर ना. मागीर दुसरी हे आसा हांगासर बस स्टॉप आनी रोड हेच्या वयले हे आसात हे आसा ती कमी आसा. सो हांगासर रॅम्प आसपाक जाय आसलो, सो रॅम्प काय अजून करूंक ना. सो हांगासर जाणटे कोण आसात नाल्यार कितें अपघात बी जावपाची चड शक्यता आसा. सेकंड डिजिबिलिटी डिजिबिलिटी लोक आसात तांकां मातसो हांगा त्रास जावंक शकता. असो स्मार्ट सिटीचो स्मार्ट बस स्टॉप आसा, करोड रुपयाचो स्कॅम जाल्लेलो एक हांगासर उगड उगड जाता. लास्ट लास्ट काही म्हयन्या पयलीं पणजेचो आमदार बाबूश हांणी मुख्यमंत्र्या कडेन एक लेटर केल्लें की हेचेर बरी इन्क्वायरी जावपाची म्हणून. ती इन्क्वायरी खंय पावलेली आसा ती काय खबर ना. तरी हेचेर गव्हर्मेंटान बेगिनात बेगीन लक्ष घालून हे काम सगळें जाग्यार घालपाची गरज आसा. इन गोवा खातीर संतोष पाटील. बसपाची सिस्टम पळयत जाल्यार ही एक स्कॅम कसो बसपाक तेका एक यंग कोण आसत जाल्यार ओके आसा, जाणटे बी कोण आसत जाल्यार तेका बॅकबोनाक बी त्रास आसा, तांकां खूब प्रॉब्लेम्स आसात. हांगा पळयत जाल्यार ती एक तिकेट कावंटर आसलेलो, हो सद्या तरी तो तिकेट कावंटर खंय पावलो तो खबर ना, बट सद्या हेचो एक डस्टबीन म्हणून यूज जाता. हांगा एक एक्चुअली डस्टबीन आसपाक जाय आसली ती डस्टबीन ना हांगासर. ती सीसीटीव्ही प्रोविजन आसा. सीसीटीव्ही हांगा लास्ट टायम आमी पळयले तेन्ना आसलेले, बट आतां ती सीसी सीसीटीव्ही दिसत ना. ते काडून व्हेले काय कोणी चोरले ते खबर ना.